नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण तीन जाहिरातीबाबतची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. यामध्ये पोलीस भरती, भूमी अभिलेख भरती आणि कृषी विद्यालय भरती या तिन्ही भरतीची अपडेट खूप महत्त्वाची आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी शिक्षण प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. मित्रांनो, सर्वात अगोदर आपण माहिती पाहणार आहोत police bharti दोन हजार पंचवीस याबाबतची. तर मित्रांनो, पोलीस भरतीसाठी अर्ज भरायला सुरुवात आतापासून व्हायला पाहिजे होती, पण काही कारणास्तव पोलीस भरती आता पुढे ढकलण्यात आलेली आहे. तर बघा, आता पोलीस भरती केव्हा येणार आहे आणि कोणत्या कारणामुळे पोलीस भरती पुढे ढकलण्यात आलेली आहे. तर राज्यात ऑक्टोबरपासून पोलीस भरती, झेडपी महानगरपालिका निवडणुकापूर्वी अर्ज भरण्यास प्रारंभ. ठीक आहे, तर झेडपी आणि महानगरपालिकेची जेव्हा निवडणूक राहणार आहे त्याच्या अगोदरपासून तुम्हाला अर्ज भरासाठी या ठिकाणी सुरुवात होण्याची शक्यता आहे. तर बघा, राज्याच्या गृह विभागात सध्या पोलिसांची तेरा हजार पाचशे साठ पदे रिक्त असून गणेश उत्सवानंतर पदभरतीला सुरुवात होणार आहे. गणेश उत्सव संपला की अर्ज भरायला सुरुवात होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. सध्या रिक्त पदांची बिंदू नामावली पडताळणीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. राज्याच्या प्रशिक्षण व खास पथकाच्या अप्पर पोलीस महासंचालकांनी रिक्त पदांची माहिती गृह विभागाला कळविलेली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजण्यापूर्वी ऑक्टोबरमध्ये पदभरतीला सुरुवात होईल असे गृह विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, लक्षात ठेवायचं, ऑक्टोबरमध्ये या ठिकाणी पदभरतीला सुरुवात होण्याची शक्यता आहे. सध्या पावसाळा सुरू असल्याने मैदानी चाचणी घेणे अशक्य आहे. तर दुसरीकडे राज्यात सध्या गणेश उत्सवाची धूम आहे. परिणामी राज्यभर पोलीस अधिकारी व अंमलदारांना बंदोबस्ताची ड्युटी आहे. त्यामुळे गणेश उत्सवानंतर म्हणजे सप्टेंबर अखेर उमेदवाराकडून पोलीस भरतीचे अर्ज मागविले जातील. लक्षात ठेवायचं मित्रांनो, सप्टेंबरच्या शेवटी शेवटी या ठिकाणी अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. लक्षात ठेवायचं, सप्टेंबर शेवटी शेवटी या ठिकाणी अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि ऑक्टोबरच्या शेवटी शेवटी तुमची मैदानी चाचणी या ठिकाणी घेतली जाणार आहे असं स्पष्ट या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. पंधरा हजार सहाशे एकसष्ट जागा या पोलीस भरतीच्या दरम्यान भरल्या जाणार आहे. तर नंबर दोनची अपडेट आहे, भूमी अभिलेख विभाग भरती दोन हजार पंचवीस. तर बघा मित्रांनो, विषय बघा, भूमी अभिलेख विभागातील गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याबाबत हे परिपत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी रिक्त पदांचा आराखडा जाहीर केलेला बघा तुम्ही. पुणे रिक्त पदे आहे त्र्याऐंशी, मुंबई आहे दोनशे एकोणसाठ, लक्षात ठेवायचं. नाशिक विभाग एकशे चौसष्ट, छत्रपती संभाजीनगर दोनशे दहा, अमरावती एकशे सतरा आणि नागपूर एकशे बारा. तर टोटल नऊशे दोन जागा ज्या ह्या सध्या रिक्त आहे आणि दोन हजार पंचवीसमध्ये हे पदे भरण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे भूमी अभिलेख भरती पण या ठिकाणी येण्याची शक्यता जास्तीत जास्त चान्सेस आहे की दोन हजार पंचवीसमध्ये भूमी अभिलेख पदांची भरती या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे, पदे भरल्या जाणार आहे. नंबर तीनची अपडेट आहे, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुल मौजे काशी तालुका मालेगाव जिल्हा नाशिक येथील शासकीय कृषी महाविद्यालय, शासकीय उद्यान विज्ञान महाविद्यालय, शासकीय कृषी अभियांत्रिकी व तंत्रज्ञान महाविद्यालयाकरिता पदनिर्मिती करण्याबाबत. तर या ठिकाणी पदनिर्मिती करण्याबाबतचा जी आर जाहीर करण्यात आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी पदे भरण्यासाठी जी आर जाहीर करण्यात आलेला आहे. संस्थेचं नाव दिलेलं आहे आणि निर्माण करावयाची एकूण पदे म्हणजे किती पदे भरल्या जाणार आहे हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. बघा मित्रांनो, यामध्ये शिक्षक वर्गीय पदे असणार आहे, म्हणजे सहयोगी अधिष्ठाता, सहयोगी प्राध्यापक, सहाय्यक प्राध्यापक, नंतर शिक्षकेतर पदे पण या ठिकाणी असणार आहे. वरिष्ठ लिपिक, वीजतंत्री, कृषी सहाय्यक, सहाय्यक ग्रंथपाल, माळी, शिपाई, परिचर सारखे पदां या ठिकाणी भरल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं मित्रांनो, या ठिकाणी जी आर करण्यात आलेलं आणि या जी आरच्या माध्यमातून राहुरी कृषी विद्यापीठाअंतर्गत जे संस्था येतात त्यांच्या त्या जागा भरल्या जावा असे या ठिकाणी म्हटलेलं आहे. ठीक आहे, संपूर्ण जी आर या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे आणि भरतीला पण या ठिकाणी आणि मान्यता मिळालेली आहे. लवकर या भरतीला पण सुरुवात होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो लक्षात असू द्या, मराठा आरक्षणामुळे पोलीस भरती या ठिकाणी लांबणार नाही आहे. ठीक आहे, कारण आजच्या बातमीनुसार पोलीस भरतीला या महिन्यात सुरुवात होण्याची शक्यता आहे, म्हणजे अर्ज भरायला या महिन्यात सुरुवात होण्याची शक्यता आहे. तर भूमी अभिलेख भरती आणि rahuri_krushi_vidhyapith अंतर्गत या भरतीला मान्यता मिळालेली असून लवकरच या जागा पण भरल्या जाणार आहे. भरतीबाजी कुठलीही अपडेट आले की त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल, त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. ते व्हिडिओ महत्त्वाचा जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.